नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण पाहणार आहोत एका शेतकऱ्याची प्रेरणादायी कहाणी, ज्यांनी दुष्काळी जमिनीत हिरव्या केळी बागेचं स्वप्न साकार केलं आहे. ही कथा आहे सोलापूर जिल्ह्यातील शामराव कदम या मेहनती शेतकऱ्याची. कधी काळी कोरडी असणारी ही जमीन आज हिरवाईने नटली आहे. शामरावांनी पारंपरिक पिकं सोडून आधुनिक तंत्रज्ञानाचं स्वागत केलं. त्यांनी एक चांगल्या प्रकारची केळीची जात निवडली. ठिबक सिंचन बसवून पाण्याचा एक थेंबही वाया जाऊ दिला नाही. सेंद्रिय खताचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढवली आणि रोज बागेची निगा राखली. जणू प्रत्येक झाड आपलं कुटुंबच आहे असं त्यांनी मानलं. मेहनतीचा परिणाम दिसायला जास्त वेळ लागला नाही. प्रत्येक झाडावर लटकलेलं एक दणदणीत घड शेतकऱ्याचा घामाचं सोनं बनून चमकू लागलेलं आहे. एका एकरातून मिळणारं 25 ते 30 टन उत्पादन आज त्यांच्या घरात आर्थिक स्थैर्य घेऊन आलं आहे. शामराव सांगतात, शेती म्हणजे फक्त काम नाही, ती श्रद्धा आहे. रोज मनापासून दिलं तर जमीनही फळ देते. या विश्वासावर उभं राहिलं त्यांचं यश. आज त्यांच्या बागेकडे पाहिलं की हिरवाई, आनंद आणि आत्मविश्वास सगळं काही दिसतं. आज त्यांच्या यशामुळे गावातील इतर शेतकरीही प्रेरित झाले आहेत. अनेकांनी ठिबक पद्धती, सेंद्रिय खत आणि केळी शेतीचा मार्ग स्वीकारला आहे. एका शेतकऱ्याने घेतलेला निर्णय संपूर्ण गावासाठी आदर्श ठरला आहे. अशा मेहनती शेतकऱ्यामुळेच आज महाराष्ट्राची शेती जिवंत आहे, कारण त्यांनी दाखवून दिलंय, जमिनीवर विश्वास ठेवा, ती कधीही रिकामी परत पाठवत नाही. अशा प्रकारे शामरावांनी आपल्या जमिनीचा उपयोग करून घेतला, त्यात केळीची लागवड केली आणि आपल्या उत्पन्नात भर घातला. अशा शेतीविषयक व्हिडिओ आणि माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.